महाराष्ट्राचे शिस्तप्रिय, प्रामाणिक आणि विकासभिमुख नेतृत्व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आणि बघता बघता ते जनतेचे हृदय सम्राट झाले. त्यांची काम करण्याची पद्धत अत्यंत शिस्तप्रिय असून प्रत्येक गावचा विकास झाला पाहिजे याकडे प्राधान्य असतं. तसेच आपल्या कामाप्रती आणि कर्तव्य भावना अत्यंत प्रामाणिक स्वरूपाची असते. बाबांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta news. Engineer, संगणक तज्ज्ञ, पदव्युत्तर अमेरिका विद्यापीठाची डिग्री एवढा उच्च शिक्षित मुख्यमंत्री गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच बाबांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला. काँग्रेस पक्षाचा स्वच्छ, प्रामाणिक, निष्ठावंत नेता म्हणून बाबा देशाच्या राजकारणामध्ये लोकप्रिय आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये पंतप्रधान कार्यालय मंत्री, संसद सदस्य, देशस्तरावरच्या तंत्रज्ञान विभागाच्या अनेक पदांवर त्यांनी जबाबदारीने काम केले आहे. अशा बहुआयामी बाबांवर काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधींनी सन 2010 साली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. बाबांसमोर महाराष्ट्राच्या नेतृत्वाचे आव्हान उभे राहिले. सत्तेमध्ये असणारे इतर पक्ष, त्यांची कामाची चुकीची पद्धत, राज्यातला दुष्काळ, पाणी टंचाई, आर्थिक अडचण, विरोधकांचा टवाळखोरपणा या सगळ्यांनाच तोंड देताना बाबांना खूप त्रास झाला. परंतु बुद्धिजीवी, कार्यक्षम आणि प्रामाणिकपणाच्या बळावर सगळे प्रश्न सरळ सुतासारखे सोडवले. विरोधकांची तोंडे बंद झाली, चुकीची कामे करणाऱ्यांचे हात बांधले, गैरकामांना थारा दिला नाही, दुष्काळी भागांना अन्नधान्य, चारा, पाणीही कमी पडू दिलं नाही, शेतकऱ्यांची एकाही शब्दाची तक्रार येऊ दिली नाही. राज्याच्या विकासाचे अनेक प्रकल्प राबवले. मुंबईची मोनोरेल, मेट्रो रेल्वे वाहतुकीवर पर्याय म्हणून समुद्रातून काढलेला मार्ग, नवी मुंबईचे आंतरराष्ट्रीय विमानतळ, कापसाचे सुधारित धोरण यावर 40,000 कोटींची मोठी गुंतवणूक, राज्यातील सुधारित सिंचन प्रकल्प, गरिबांना 2 रुपये किलोचे धान्य, गरिबांना 2 लाखांपर्यंतची मोफत आरोग्य सेवा, आकस्मिक आरोग्य उपचारासाठी लोकांवर घरी येऊन उपचार करणारी रुग्णवाहिका अशा अनेक योजना बाबांनी यशस्वी केल्या. महाराष्ट्रात राज्याला तोट्यातून नफ्यामध्ये आणले. बुडीत आणणारी भूविकास बँक बरखास्त करून त्यावर प्रशासक नेमले. प्रशासनामध्ये दुरुस्त्या करून तोट्यात गेलेली बँक करोडो रुपयांनी नफ्यामध्ये आणली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दी वर्ष शासकीय इतमामध्ये साजरे केले. राज्यात विकास करताना कराड या स्वतःच्या कर्मभूमीकडे दुर्लक्ष केले नाही. कराडला जोडणाऱ्या चहूबाजूंच्या रस्त्यांचे चौपदरीकरण केले. कराड तालुक्यातील प्रत्येक गावांना करोडो रुपयांचा विकास निधी दिला. येवती, सवादे आणि तुळसण या कोरडवाहू भागांसाठी येवती धरणातून पक्क्या बांधकामांचा कालवा काढला. पाण्याची गळती होऊ नये याची काळजी घेतली. कराड विमानतळाचे विस्तारीकरण मंजूर करून आणले. पोलिसांना घराचा निवारा दिला. कराड बस स्थानक हे अद्ययावत केले. यशवंतराव चव्हाण स्मृती नूतनीकरण केले. विभागीय जिल्हा रुग्णालयाचा इमारत विस्तार तसेच आधुनिक उपचार यंत्रणा उपलब्ध केली. जनतेची गरज लक्षात घेऊन संपूर्ण राज्याचा विकास केला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर दूरदृष्टी असणारे मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज बाबांनी स्वतःला सिद्ध केले. महाराष्ट्रात 2010 ते 14 या 4 वर्षामध्ये बाबांच्या रूपाने पृथ्वी मिसाईलने झेप घेतली. आज राज्यामध्ये सरकार बदललेलं आहे, परंतु आज एकही मंत्री बाबांच्या कर्तृत्वाकडे बोट दाखवू शकला नाही. याचा अर्थ 4 वर्षात बाबांनी चोख कारभार केला हे स्पष्ट आहे. आज हजारो प्रश्न राज्यासमोर आहेत, त्यामध्ये पारदर्शकता आणून सुधारणा करायच्या या बाबांचा संकल्प आहे. जनतेच्या मनामध्ये बाबांबद्दल प्रेम आणि विश्वास आहे. राजकारण्यांमध्ये दबदबा आहे. उच्च तंत्रज्ञानाबद्दल अभ्यास असल्यामुळे उच्चभ्रू सुशिक्षितांच्या मनामध्ये आदर आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व आहे. भाषण कौशल्य आहे. बोलण्यामध्ये एक वाक्यता आहे. भविष्याचा वेध आहे. कामाची दिशा, अचूकपणा, पारदर्शकता पाळली जाते. अशा सर्व गुणयुक्त बाबांची गल्ली ते दिल्लीपर्यंत ओळख आहे. यानिमित्त बाबांना आज वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.